नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि सामाजिक वैभवाचा सर्वश्रेष्ठ आविष्कार म्हणजे पंढरपूरची वारी. विठाई माझी माझी विठाई माझे पंढरीचे आई असे अभंग व ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊलीच्या जयघोषात देहभान हरपून नाचणाऱ्या श्रीराम आषाढी पायी दिंडी व पालखी बहे हुबालवाडीच्या येथून आलेल्या पालखीचे भक्तिरसात आदर्शच्या शैक्षणिक संकुलात सोहळा पार पडलाय. लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श पब्लिक स्कूल सी बी एस ई या प्रशालेमध्ये श्रीराम आषाढी पायी दिंडी व पालखी बहे हुबालवाडी यांच्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने वारकरी दिंडी व रिंगण सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडलाय. या सोहळ्यासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांच्या हस्ते पालखीचे पूजन, अश्वाचे पूजन करण्यात आले. युवा नेते पृथ्वीराज बाबा पाटील व युवा नेते पद्मसिंह भैया पाटील यांच्या हस्ते आरती करण्यात आले. या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने वारकऱ्यांनी टाळ मृदुंगाच्या व अभंगाच्या नादाने परिसर दुमदुमून सोडलाय. यावेळी आदर्श सी बी एस ईच्या बालचमूंनी माझी विठ्ठल माऊली या गाण्यावरती सुंदर असं नृत्य सादर केलंय व कानडा राजा पंढरीचा हा अभंग सादर करून उपस्थित वारकऱ्यांची मने जिंकलेत. या पालखी सोहळ्याचे नेटके नियोजन संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. तसेच पालखी सोहळ्यासाठी आदर्श पब्लिक स्कूल सी बी एस ईचे प्राचार्य लतीफ मनेर यांनी विशेष असे परिश्रम घेऊन हा पालखी सोहळा पार पाडलाय. या पालखी सोहळ्याला संस्थेच्या संचालिका जयश्रीताई पाटील, माजी नगराध्यक्षा प्रतिभाताई पाटील, प्रणितीताई पाटील, उत्कर्षाताई पाटील, आदर्श माध्यमिकचे मुख्याध्यापक सुभाष धनवडे, आदर्श स्टेट बोर्डचे प्राचार्य सुहास तळेकर, आदर्श प्राथमिकचे मुख्याध्यापक संतोष हसबे, त्याचबरोबर संस्थेचे कर्मचारी, वारकरी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. या पालखी सोहळ्याचे सुंदर असे सूत्रसंचालन आदर्श सी बी एस ईचे मराठी विभाग प्रमुख सर्जेराव कांबळे आणि राजेंद्र कांबळे यांनी केले. Laxman Patil, seven star news, Vita.